नमस्कार मित्रांनो, मी आज छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवरील हॉटेल गावठी पार्टीमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, नावाप्रमाणेच ही गावठी पार्टीचं जसं फील येतो आपल्याला तशा पद्धतीचं hotel आहे आणि एक वेगळी युनिक hotel आहे. या ठिकाणी दिवसभरामध्ये 400 ते 500 लोक जेवण करतात आणि अस्सल ग्रामीण पद्धतीचं जेवण इथे मिळतं. आपण आता या व्हिडिओमध्ये या हॉटेलचं नेमके स्ट्रक्चर कसं आहे आणि इथे तुम्ही जेवण करण्यासाठी काय यायला पाहिजे याची माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपण आता इथे या मार्गे आपण इथे मध्ये एंट्री करू. तुम्ही बघू शकता बांबूचं स्ट्रक्चर आहे आणि या ठिकाणी समोरच मटण थाळी आणि चिकन थाळीची जी किंमत आहे ती दिलेली आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण मध्ये आल्यानंतर इथे दोन पद्धतीचं म्हणजे आपल्याला भारतीय बैठक आणि खुर्चीवर बसून जेवण करण्याचा एक आपल्याला आनंद घेता येऊ शकतो. आणि या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा इथे झोके तयार केलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. मित्रांनो, इथल्या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्ही बघू शकता की या ठिकाणी ओपन किचन आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी इथे स्वयंपाक तयार होताना बघू शकतात. खरं म्हणजे ओपन किचन ही जी संकल्पना आहे, या ठिकाणी जिथे शुद्धता असेल, जिथे चांगल्या पद्धतीचं जेवण मिळतं त्या ठिकाणी ओपन किचनची एक तुम्ही समोर बघू शकता इथे ओपन किचन आहे. सर्वजण इथे काम करतात आणि सर्व ग्राहकांच्या समोर या ठिकाणी स्वयंपाक तयार होतो. विशेष म्हणजे या ठिकाणी स्वतःची गिरणी आहे आणि या गिरणीचं पीठ इथे तयार केलं जातं. आणि हे शेतकरी पुत्र जे आहे साई जाधव, त्यांनी ही hotel सुरू केलेली आहे आणि या हॉटेलच्या माध्यमातून आज या शहरातले अनेक लोक या ठिकाणी जेवण करण्यासाठी येतात. अतिशय चांगली सुविधा आहे. दिवसभरामध्ये शेकडो लोक या ठिकाणी जेवण करण्यासाठी येतात, म्हणजे इथली क्वालिटी खूप चांगली आहे. मित्रांनो, एक याच्यामध्ये साई जाधव जे आहेत ते फुलंब्री तालुक्यातील एक शेतकरी पुत्र आहेत आणि त्यांनी ही जी जवळपास 20,000 रुपयाची गुंतवणूक करून या ठिकाणी hotel सुरू केली होती. मित्रांनो, आता तुम्ही समोर बघू शकता या ठिकाणी एक अतिशय जुन्या पद्धतीचं जसं एक आपल्याकडे बांधकाम असायचं बांबूचं, या ठिकाणी कंदील बघा तुम्ही समोर. इथे जो बसून जेवण करण्याचा जो आनंद आहे तो काही आवरच असतो. या ठिकाणी तुम्ही बघा कंदील म्हणजे आपल्या जुन्या काळामध्ये कंदील आपल्याला आता सध्या मिळत नाही बघायला, परंतु या कंदिलाच्या ज्या उजेडामध्ये जेवणाचा आनंद असतो तो काही वेगळाच असतो. मध्ये सर्व ज्या खुर्च्या आहेत त्या बांबूच्या आहेत आणि वरचं स्ट्रक्चरसुद्धा बांबूचं आहे. आता तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये मी घेऊन जात आहे. आता पुढचा टप्पा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे या ठिकाणी म्हणजे याच्यापेक्षाही ग्रामीण पद्धत म्हणजे जशी 1970च्या दरम्यान जसं लोक खाली बसून मांडी घालून जेवायचे, एक छपरासारखं एक त्यांचं घर असायचं आणि बांबूसारखं वर छत असायचं, त्या पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं. या ठिकाणी खास करून फॅमिली सेक्शनमध्ये आहे आपण इथे. या ठिकाणी महिला पुरुष मंडळी आपल्या लहान मुलांसह इथे जेवण करण्यासाठी येतात आणि इथे बसून जेवणाचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. आपल्यासोबत आता या hotel साईचे मालकसुद्धा आहेत, त्यांच्याशी सोबत आपण चर्चा करू आणि हे hotel नेमकी त्यांनी कधी सुरू केली, या हॉटेलची नेमकी संकल्पना काय होती हे जाणून घेऊ. आपण आता बघू शकता इथे एवढ्या सेक्शनमध्ये साधारण 100 टेबल आहेत, म्हणजे 100 जण या ठिकाणी बसून जेवण करू शकतात. अस्सल पद्धतीनं तुम्ही मांडी घालून मस्त आपला आनंद घेत जुन्या पद्धतीच्या जुन्या ज्या आठवणी आहेत त्या तर आता कोणाकडे राहिल्या नाहीत, परंतु अशा पद्धतीनं नवीन पिढीलासुद्धा जुन्या पद्धतीनं कसं आपण इथे एन्जॉय करू शकतो याचा अनुभव येऊ शकतो.
तर तुम्ही बघू शकता आता इथे साधारण 100 लोक इथे एकाच वेळी जेवू शकतात. आता सुरुवात झालेली आहे, थोड्या वेळानंतर इथे बसायलाही जागा राहणार नाही. आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी साई जाधव, राहणार पाल, तालुका फुलंब्री. हे हॉटेलचं आपण 7/7ला सुरुवात केली, 7/7/2016ला. छोटंसं होतं पहिले, आज 1 एकरमध्ये आपण या हॉटेलला डेव्हलप केलेलं आहे.
बरं, मला सांगा ही संकल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली होती की एवढं सगळं तुम्ही बनवलेलं आहे, हे पूर्णपणे स्ट्रक्चर जे आहे याला कसा प्रतिसाद मिळेल, काय वाटलं तुम्हाला?
हां सर, काय आहे, मी जेव्हा छोटं बनवलं होतं त्यावेळेस एक म्हणजे एक थोडे थोडे लोक जोडत गेले आणि ज्या लोक मला जोडले त्या लोकांनी सांगितले की बाबा ते खूप भारी आहे, खूप भारी आहे.
बरं, अच्छा,
तर मग मी काय केलं की बाबा हे आपल्याला लोकां ॲक्सेप्ट करताय, म्हणजे स्वीकारताय, कारण जे लोक आलेले माझे ग्राहक ते खुश होऊन जात होते.
बरं,
त्याच्यामुळं मला असं वाटलं की बाबा नाही, आता आपण फॅमिली सेक्शन एकदम चांगलं व्यवस्थित करावं, गावठी लुक द्यावं. आणि हे गावठी लुक म्हणजे जसं आता झोपडी टाईप आपण हे याला बनवलेलं आहे.
बनवलं,
आणि आज बरेचसे लोक म्हणजे झोपडी नावानेच ओळखतात.
अच्छा,
हां, कंदील hotel नाहीतर झोपडी hotel असं म्हणलं जातं.
झोपडी नाव. बरं, मला सांगा इथे आल्यानंतर इथे जेवणाची काय व्यवस्था आहे आणि काय काय तुमच्याकडे फेमस आहे?
सर, जेवणाचं आपल्याकडे व्हेज nonव्हेज दोन्ही पण आहे, पण आपलं जे खास आहे तर ते आपलं मटन आणि चिकन कंदुरी टाईपणच बनवतो. डायरेक्ट अख्खा बोकड्या घेतो, अख्खा बोकड्या आपण शिजवतो आणि ते आपल्याला थाळी सिस्टममध्ये खूप चालतं, एकदम व्यवस्थित चालतं ते.
आणि त्याची कशा किमती आहेत साधारण?
mutton thali जी आहे तर 280 आहे आणि चिकन थाळी 230 रुपये आहेत.
230 रुपये. आणि या थाळीमध्ये काय काय मिळतं?
हां, मटन थाळीमध्ये आपण 7 पीस देतो, एक पापड देतो, एक अंडा बॉईल देतो आणि त्याच्यामध्ये बाजरी, चपाती, तंदूर, रस्सा, राईस अनलिमिटेड देतो.
मित्रांनो, याच्यामध्ये अजून एक मुद्दा मला ॲड करावा असं वाटतो. ही जे मटण थाळी आहे ही गावरान तुपात बनवली जाते.
हां,
अस्सल गावरान तूप असतं, त्यामुळे याचा जो जेवणाचा आस्वाद असतो तो अतिशय वेगळा असतो, स्वाद जो असतो जिभेवर रेंगाळत राहतो. मला सांगा, नॉनव्हेजशिवाय आपल्याकडे अजून काय व्हेजमध्ये काय काय आहे जेवणासाठी?
व्हेजमध्ये आपल्याकडे पनीर मसाला आहे, म्हणजे आपला जे स्पेशल आहे तर तो शेवगा मसाला आहे.
आता मला सांगा, एका एकरमध्ये तुम्हाला काय गरज भासली एवढं मोठं hotel उभारण्याची? कारण तुमचं एका सेक्शनमध्ये सुद्धा लोक जेवण करून जाऊ शकत होते.
सर, आज मला हे एक एकरसुद्धा पुरत नाही. हां, हे मला तेव्हाच कळलं होतं की आपल्याला 1 एकरसुद्धा पुरणार नाही, कारण आपल्या फूड क्वालिटीमध्ये खूप दम होता, म्हणून आपल्याला हे 1 एकर आपण अगोदरच डेव्हलप केलं आहे आणि आज आपलं ते एक म्हणजे एवढं हे कमी पडतं आपल्याला.
मित्रांनो, आपण आता त्यांचा पुढचा सेक्शन जो आहे तो सुद्धा बघणार आहोत. आता तुम्ही ही बघितलं असेल, एक मोठी झोपडी आहे. खरं म्हटलं तर जुन्या काळामध्ये अशा गावामध्ये प्रत्येक गावामध्ये झोपडी असायची आणि त्याचा जो आनंद असायचा, जिव्हाळा असायचा, तो काही वेगळाच असायचा. मित्रांनो, आता हे पुढचं जे सेक्शन आहे ते पार्टी सेक्शन आहे. म्हणजे या ठिकाणी शहरातले जे लोक असतात ते बर्थडे पार्टी किंवा लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी येतात आणि हे पूर्णपणे फॅमिली किंवा एखाद्या ग्रुपसाठीच हे राखीव असतं. या ठिकाणी नंतर कुणी येत नाही. बाजूचं जे सेक्शन होतं त्या ठिकाणी एक फॅमिली म्हणजे कुठलेही व्यक्ती जेवण करू शकतात. आल्या आल्या तुम्ही ते एक सिटिंग अरेंजमेंट आहे त्या ठिकाणी तुम्ही जेवण करू शकतात आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही फक्त फॅमिलीसह या ठिकाणी येऊ शकता आणि त्या पद्धतीने इथे याचं रचना केलेली आहे. तुम्ही आता समोर बघू शकता की या ठिकाणी बड्डेचा केक असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो तो तयार करण्यासाठी किंवा तिचं जे मॅनेजमेंट करण्यासाठी इथे एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. आणि इथे कंदीलच्या प्रकाशामध्ये कंदीलचं जे एकूण सगळं आहे जुन्या पद्धतीचं ते त्यानुसार या ठिकाणी तुम्ही इथे हे करू शकता. इथे तुम्ही बघा, इथे वाढदिवसाची एक तयारी चालू आहे. मला सांगा, आता इथे तुमचं जे शिक्षण आहे हे का नेमकं म्हणजे का तुम्हाला करावं वाटलं इथे?
सर, काय होतं, शहरामध्ये जागा खूप कमी आहे. म्हणजे शहरात जर हॉटेलला काही समजा छोटे मोठे कार्यक्रम करायचे म्हटलं तर जागा खूप कमी आहे. आता जागा कमी असल्यामुळं तिथं एवढ्या असं चांगल्या प्रकारे कुठं कार्यक्रम होणार नाही. मग आपण एक विषय केला की बाबा आपलं जवळच आहे हॉटेलचं हे मी आणि तिथून आपण हे त्याच्यापासून आपण समजा स्टार्ट केलं ते.
स्टार्ट केलं.
हां, म्हणजे
तर मला सांगा, इथे खर्च किती लागतो, म्हणजे किती जणांसाठी तुम्ही इथे देतात, त्यांना कसं त्यांचा खर्च असतो
साधारण आपलं जास्त रेट नाही, जे समजा बाहेरून जे हां जास्त रेट नाही, बाहेरून आणलं तर 180 रुपये आणि आपल्याकडून घेतलं तर 230 रुपये, 280 रुपये.
जेवणाचे रेट?
चिकन थाळी 230 आणि मटण थाळी 280 रुपये. व्हेजमध्ये जर समजा घेतलं तर व्हेजचे रेट पण काही जास्त नाही. पनीर मसाला 150 रुपयाला आहे. हां, आणि शेवभाजी 100, शेवगा मसाला 120 रुपये.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जर ग्रुपमध्ये आला म्हणजे तुमच्याकडे 40-50 जण जरी आले आणि तुम्ही बाहेरून मटण किंवा चिकन जरी आणलं तरी ते तिथे बनवून देतात आणि याचे फक्त चार्जेस असतात प्रति व्यक्ती 180 रुपये. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी बड्डेचा एक आनंद घेऊ शकता. कुठलाही एक फेस्टिवल असतो, तुम्ही एक आनंद उत्सव इथे साजरा करू शकता. कोणाचा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल किंवा प्रमोशन असेल, या ठिकाणी अनेक जण इथे आनंद घेतात आणि त्याचे फक्त जे बाहेरून जर तुम्ही आणले तर त्याचे चार्जेस दिले जातात. आणि जर तुम्हाला जर इथलं जेवण करायचं असेल तर तुम्हाला ती थाळी आहे, म्हणजे चिकन थाळी 230ला आहे आणि मटन जी गावरान तुपातली थाळी जी आहे ती 280 रुपयाला आहे. मित्रांनो, या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की गावठी पार्टी नावाचं ॲप्लिकेशनसुद्धा या हॉटेलनं आता सुरू केलेलं आहे आणि शहरामधल्या लोकांना या ॲप्लिकेशनवर ऑनलाईन ऑर्डर देऊन तुम्ही या ठिकाणचे जे खाद्यपदार्थ आहेत ते मागवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या हॉटेलची माहिती पोहोचवा. याचा नंबर आणि मोबाईल नंबरसुद्धा, पत्तासुद्धा समोर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून इथल्या मालकाशी तुम्ही संवाद साधू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.